नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण श्री विष्णुपुराण पाहत आहोत. यामधला प्रथम अंश सहावा अध्याय आपला सुरू आहे. पराशर ऋषी मैत्रेयांना सांगतात की काल आपण पाहिलं की यज्ञानुष्ठानासाठी चौदा प्रकारच्या ग्राम्य आणि वन्य अशा वनस्पतीची उत्पत्ती ब्रह्मदेवाने केली. आणि पुढे असं सांगितलं की नित्य अनु यज्ञ अनुष्ठान जे आहे ते परम उपकारक आणि आप केलेल्या पापांचा नाश करणारे आहे. आणि काल आपण पाहिलं की हे भगवद्गीतेमध्ये याला निष्काम कर्म करणं किंवा यज्ञ असं म्हटलेलं आहे. पुढे पराशर ऋषी म्हणतात, हे महामुनी, ज्यांच्या मनामध्ये काळाच्या गतीमुळे पापांचं बीज वाढतं त्यांचं मन यज्ञ करण्याला प्रवृत्त होत नाही. उलट यज्ञाच्या विरोधी जे असतात ते वैदिक मत, वेद आणि यज्ञादी कर्म यांची निंदा करतात. ते लोक दुरात्मा आहेत, दुराचारी आहेत, कुटिलमती आहेत, वेदविनिंदक आणि प्रवृत्ती मार्गाचा उच्छेद करणारे आहेत. हे आपण काल पाहिलं. पुढे ते म्हणतात, हे धर्मवानांच्या मध्ये श्रेष्ठ मैत्रेया, या प्रकारे कृषी वगैरे उपजीविकेचं साधन निश्चित झालं आणि प्रजापती ब्रह्मदेवाने प्रजेची रचना करून आपलं आपलं स्थान आणि गुण यांच्या अनुसार मर्यादा, वर्ण आणि आश्रमधर्म आणि धर्माचे पालन करणारे समस्त वर्ण, लोक इत्यादींची स्थापना केली. कर्मनिष्ठ ब्राह्मणांचं स्थान पितृलोकामध्ये आहे. युद्धक्षेत्रामध्ये कधीही पाठ न दाखवणाऱ्या क्षत्रियांचं स्थान इंद्रलोकात आहे. आपापल्या धर्माचं पालन करणाऱ्या वैश्यांचं स्थान वायुलोकात आहे आणि सेवाधर्मपरायण शूद्रांचं स्थान गंधर्व लोकामध्ये आहे. अठ्ठ्याऐंशी हजार ऊर्ध्वरेता मुनी आहेत. त्यांचं जे स्थान आहे ते गुरुकुलवासी ब्रह्मचार्यांचं स्थान आहे. अशा प्रकारे वनवासी वानप्रस्थांचं स्थान सप्तर्षी लोक, गृहस्थांचा पितृलोक, संन्याशांचा ब्रह्मलोक आणि आत्मानुभवाने तृप्त झालेल्या योग्यांचं स्थान म्हणजे अमरपद मोक्ष असं आहे. जो निरंतर एकांत सेवी आणि ब्रह्मचिंतनात मग्न राहणारे योगीजन आहेत त्यांचं जे परमस्थान आहे ते पंडितजन फक्त पाहू शकतात.
चंद्र आणि सूर्य हे ग्रह आपल्या आपल्या लोकात जाऊन परत येतात, पण द्वादशाक्षर मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे चिंतन करणारे मोक्षपदापासून कधीही परत येत नाहीत. तामिस्र, अंधतामिस्र, महारौरव, रौरव, असिपत्रवन, घोर, कालसूत्र आणि अविचिक इत्यादी न जे नरक आहेत ते वेदांची निंदा करणाऱ्या आणि यज्ञांचा उच्छेद करणाऱ्यांचा तसंच स्वधर्मविन्मुख अशा पुरुषांचं स्थान आहे असं सांगितलं गेलं आहे. इथे सहावा अध्याय संपतो. सातव्या अध्यायामध्ये मरीची इत्यादी प्रजापतिगण, तामसिक सर्ग, स्वयंभुव मनु आणि शतरूपा आणि त्यांची संतती याचं वर्णन आहे. श्री पराशर म्हणाले, पुन्हा त्या प्रजापतीने ध्यान केलं आणि आपल्या देहस्वरूप पंचमहाभूतापासून उत्पन्न झालेलं शरीर आणि इंद्रियांच्या सहित असलेली मानस प्रजा त्यांनी उत्पन्न केली. त्यावेळेला बुद्धिमान अशा ब्रह्मदेवाने जड शरीरापासूनही चेतन जीवांचा प्रादुर्भाव केला. ही गोष्ट महत्त्वाची आहे. मी आधी तुला सांगितलं होतं की ब्रह्मदेवाने देवता वगैरे त्यांना आणि स्थावरापर्यंत त्रिगुणात्मक चर आणि अचर जीव अशा प्रकारे उत्पन्न झाले. महाबुद्धिमान अशा प्रजापतीने प्रजा पुत्रपौत्रादी क्रम, जेव्हा महाबुद्धिमान अशा प्रजापतींची ती प्रजा पुत्र पौत्र अशा क्रमाने वाढली नाही, त्यावेळेला त्यांनी भृगु, पुलस्त्य, पुलह, क्रतु, अंगिरा, मरीची, दक्ष, अत्री आणि वसिष्ठ असं आपल्याच सारखे असणारे अन्य मानसपुत्र त्यांनी उत्पन्न केले. पुराणांच्यामध्ये यांना नऊ ब्रह्मदेव असं म्हटलं जातं. त्यानंतर ख्याती, भूती, संभूती, क्षमा, प्रीती, सन्नती, ऊर्जा, अनसूया आणि प्रसूती या नऊ कन्यांची त्यांनी उत्पत्ती केली आणि या नऊ ऋषींना त्यांनी त्यांच्याशी लग्न करा असं सांगितलं. ब्रह्मदेवाने पहिल्यांदा ज्या सना सनक सनंदादिक ऋषींना उत्पन्न केलं होतं ते निरपेक्ष होते आणि त्यांनी संसार वगैरे करणार नाही असं आधीच सांगितलं होतं. त्यामुळे त्यांना नाही, ते ज्ञानसंपन्न होते, विरक्त होते आणि मत्सरादी दोषापासून रहित होते. त्या महात्म्यांनी स त्या महात्म्यांनी संसारामध्ये आम्ही पडणार नाही असं सांगितल्यामुळे ब्रह्मदेवांना खूप राग आला आणि मोठा क्रोधाची ज्वाळा उत्पन्न झाली. हे मुनी, त्या ब्रह्मदेवाच्या क्रोधाच्यामुळे संपूर्ण त्रिलोक त्या ज्वाळेने अत्यंत दैदिप्यमान असं झाला. त्यावेळेला विचित्र भ्रुकुटी आणि क्रोध संतप्त असं कपाळ आणि दुपारच्या सूर्याप्रमाणे प्रकाशमान अशा रुद्राची उत्पत्ती झाली. त्याचं अतिप्रचंड शरीर अर्ध नर आणि अर्ध नारी रूप होतं. तेव्हा ब्रह्मदेवाने आपल्या शरीराचे विभाग कर असं म्हणाले ते आणि अंतर्धान पावले. असं झाल्यानंतर रुद्राने आपल्या शरीरामधल्या स्त्री आणि पुरुष दोनो दोन्ही विभागांना अलग अलग वेगवेगळं केलं आणि पुरुष भागाला, हे लक्षात घ्यायचं, अकरा भागामध्ये विभक्त केलं आणि स्त्री भागाला सौम्य, क्रूर, शांत, अशांत आणि श्याम गौर अशा अनेक रूपामध्ये विभक्त केलं. त्यानंतर हे द्विज, ब्रह्मदेवाने स्वतःतून उत्पन्न झालेल्या स्वतःचं स्वरूप असणाऱ्या स्वयंभुव मनूला प्रजापालनासाठी प्रथम मनू बनवलं. त्या स्वयंभुव मनूने शतरूपा नावाच्या स्त्रीला आपल्या पत्नी आपली पत्नी म्हणून ग्रहण केलं. हे धर्मज्ञ, त्या स्वयंभुव मनूपासून शतरूपा देवीने प्रियव्रत आणि उत्तानपाद नावाचे दोन मुलं, उदार रूप आणि गुणांनी संपन्न अशा प्रसूती आणि आकुती नावाच्या दोन कन्या उत्पन्न केल्या. त्यामध्ये प्रसूतीला दक्षाच्या बरोबर आणि आकुतीला रुची प्रजापतीच्या बरोबर त्यांनी त्यांना विवाह करायला सांगितलं. हे महाभाग, रुची प्रजापतीने पत्नी ग्रहण केल्यानंतर त्या दंपतीला यज्ञ आणि दक्षिणा ही जुळी ही जुळी मुलं झाली. दक्षिणेला बारा मुलं झाली, जे स्वयंभुव मन्वंतरामध्ये याम नावाचे देवता असं ज्यांना म्हणलं जातं. दक्षाने प्रजु प्रसूतीपासून चोवीस कन्या उत्पन्न केल्या. त्यांची नावं माझ्याकडून ऐक. श्रद्धा, लक्ष्मी, धृती, तुष्टी, मेधा, पुष्टी, क्रिया, बुद्धी, लज्जा, वपू, शांती, सिद्धी आणि कीर्ती. दक्षकन्यांना धर्माने पत्नीरूपाने ग्रहण केले. त्यामधल्या राहिलेल्या ज्या इतर कन्या आहेत अकरा, त्यामध्ये ख्याती, सती, संभूती, स्मृती, प्रीती, क्षमा, संतती, अनसूया, ऊर्जा, स्वाहा आणि स्वधा या आहेत. हे मुनिसत्तम, ख्याती वगैरे कन्यांना क्रमशः भृगु, शिव, मरीची, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु, अत्री, वसिष्ठ या मु या मुनींनी आणि अग्नी आणि पितर यांनी त्यांना ग्रहण केलं. धन्यवाद.